शिवसेनेमध्ये एकच स्पिरिट, ईशान्य Mumbai त नको किरीट, ही नवी घोषणा आता ईशान्य Mumbai त शिवसैनिकांनी तयार केलेली आहे. आणि जर ईशान्य Mumbai तून किरीट सोमय्यांना भाजपनं उमेदवारी दिल्यास शिवसेनेचे आमदार Sunil Raut उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. काय सांगाल?
ईशान्य Mumbai मध्ये जर किरीटला सीट दिली, आमचा शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजींवर पूर्ण विश्वास आहे. आम्हाला पूर्ण खात्री आहे की ईशान्य Mumbai तून किरीट सोमय्यांना उमेदवारी मिळणार नाही. गेले 3.5-4 वर्षामध्ये किरीटनी शिवसैनिकांचा ज्या प्रकारे छळ केलेला आहे तो छळ शिवसैनिक कधी विसरू शकत नाही. इवन शिवसैनिकांचाच नव्हे तर माझ्यासारख्या आमदाराला सुद्धा गेले 4 वर्ष त्यांनी ज्या प्रकारे त्रास दिलेला आहे, अशा परिस्थितीमध्ये ईशान्य Mumbai तल्या शिवसैनिकांचं एकच स्पिरिट आहे की या ईशान्य Mumbai त एकच स्पिरिट, नो किरीट. आम्हाला इथे उमेदवार नको. आम्हाला जर किरीटजींना चुकून सीट मिळालीच तर आम्ही आमचा वेगळा निर्णय आम्ही किरीटजीच्या विरोधामध्ये घेणार आहोत. आम्ही भाजपच्या विरोधामध्ये नाही, आम्ही किरीटच्या विरोधामध्ये आहोत.
तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचं म्हटलंय.
मला पूर्ण खात्री आहे की उद्धवजी आज महाराष्ट्रामध्ये सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या सीट डिक्लेअर झालेल्या आहेत, परंतु ईशान्य Mumbai ची सीट डिक्लेअर झालेली नाही. मला पूर्ण खात्री आहे की ईशान्य Mumbai मध्ये किरीटला सीट मिळणार नाही, कारण पक्षप्रमुखांनाही हे सर्व माहीत आहे की शिवसैनिकांमध्ये असणारा त्याला विरोध, कारण ही जर सीट जिंकायची असेल तर हा उमेदवार चेंज करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मला पक्षप्रमुखांवर पूर्ण विश्वास नव्हे खात्री आहे की ह्या ईशान्य Mumbai तून किरीटला सीट मिळणार नाही. परंतु चुकून जर असं काही झालंच तर आम्ही आमचा निर्णय आम्ही घेणार आहोत. आम्ही जर किरीटला सीट दिली तर आम्ही नक्कीच किरीटच्या विरोधामध्ये, भाजपच्या विरोधामध्ये नाही. आणि हा विरोध शिवसैनिकांचाच असं नाही, हा विरोध किरीटला त्यांच्या पक्षाचाही विरोध आहे. तुम्ही जर त्यांची जर इंटरव्ह्यू घेतली तर मला पूर्ण खात्रीने तुम्हाला सांगतो की 99% भाजपचे पदाधिकारी सुद्धा किरीटचा विरोध आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये ही सीट जाऊ नये म्हणून आमचा विरोध आहे. आणि जर किरीटला जर सीट दिली तर 100% आम्ही निर्णय घेणार आहोत.
ईशान्य Mumbai ची सीट भाजपला गेलेली आहे. जर उद्धव ठाकरेंनी सांगितलं की किरीटला पाठिंबा द्या शिवसैनिका, तर तुम्हाला युती धर्म पाळावा लागेलच.
उद्धवजी शिवसैनिकांचा विचार करतात, किरीटचा विचार करणार नाही आणि त्यामुळे मला खात्री आहे की असा आदेश येणार नाही.
त्याचबरोबर कुठेतरी हे दबावाचं राजकारण शिवसेनेकडून निर्माण केलं जाते की ईशान्य Mumbai त दुसरा उमेदवार द्यावा यासाठी.
दबावाचं राजकारण नाही, हा आमचा गेल्या 4 वर्षामधला आमचा जो किरीटनी केलेला आमचा त्रास आहे. आणि ज्या उद्धवजींना आम्ही बाळासाहेबांच्या जागी आम्ही पाहतो, त्या मातोश्रीवर ज्या प्रकारे किरीटनी आरोप केलेले आहेत ते आरोप किती जरी झालं, आमच्या शिवसैनिकांना आरोप केले असते तर एखाद्या वेळी आम्ही ते विसरू शकत होतो, परंतु त्यांनी जे मातोश्रीवर आरोप केलेले आहेत ते आरोप कुठलाही शिवसैनिक विसरणार नाही. आणि त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही किरीट बरोबर राहणार नाही, हा आमचा सगळ्यांचा निर्णय आहे.
भाजपनं कुठलाही उमेदवार दिला तरी चालेल तुम्हाला किरीट सोडून?
हो ना, किरीट सोडून कुठलाही उमेदवार दिला त्याला आम्ही लाखोच्या मताने जिंकून देऊ, याच्यामध्ये काही नाही. कारण हा ईशान्य Mumbai चा गड हा शिवसेना भाजपचा गड आहे. या ठिकाणी शिवसेनेचे आमदार आहेत, भाजपचेही आमदार आहेत. अशा परिस्थितीमध्ये सीट जाऊ नये ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. या ठिकाणी भाजपचाच उमेदवार जिंकला पाहिजे आणि म्हणून किरीट जिंकू शकत नाही याची सगळ्यांना खात्री आहे आणि त्यामुळे हा उमेदवार चेंज करणं हे भाजपच्या दृष्टीने फायदेशीर आहे.
तर किरीट सोमय्यांना होणारा विरोध जो आहे तो आतापर्यंत शिवसैनिकामध्ये होता. आता शिवसेना नेते देखील समोर येऊन सांगतायत की किरीट सोमय्या ही उमेदवारी नको आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत कोचरेकर सह कृष्णात पाटील, झी मीडिया, Mumbai.